हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि हा ब्लॉग आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा आहे आणि आज येतो आहे. आणि आता हे सकाळचं, सकाळचं नाही, सॉरी, दुपारचं 12 वाजलेलं आहे. आणि इकडे मी देवीची अभिषेक तेन घालायचं आहे आणि घट बसवायचं आहे आणि पूजा करायला खूप वेळ लागतो आहे, म्हणून आताच पूजा करायला घेतलेला आहे. आणि इकडे देवीची मूर्ती सगळं घेतलेलं आहे आणि देवीला असं आंघोळ घालायचं असते, त्यामुळं चुलीवर गरम पाणी ठेवलेलं आहे. आणि इकडं देवीला कानात आणि डोक्यावर तेल लावलेलं आहे. आणि तेल 5 आंघोळ असते आणि ते बी गरम पाण्यातच. चुलीवर पाणी पण ठेवलेलं आहे तसंच. आणि थोडं थोडं पाणी घेऊन असं आंघोळ घालायचं असतं. इकडं पहिलं तेलाचं, दुसरं लिंबू, मग शिकाकाय, मग अभिषेक, नंतर शेवटला पाण्याचं, असं त्या प्रकारचं आंघोळ घालून असं देवीला झोपवायचं असतं. म्हणजे 5 मिनटं असं झाकून ठेवायचं असतं. हे बघा असं. मग ह्यानंतर आता मी ऊद घालायचं आहे. आणि इकडे ते बघा असं ऊद घालून 5 वेळा घंटी पण करायचं असतं. आणि ते ऊद आता घालून ते खालीच ठेवणार आहे, देवीच्या खाली असं. हे बघा असं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मी 5 वेळा करणार आहे आणि 5 वेळा आंघोळ घालायचं आहे. आणि इकडं फोटो तेन पूजा करून घेतलेलं आहे. आणि इकडं फोटो तेन सगळं लावलं होतं, अजून डेकोरेशन करायचं होतं, मला ते लक्षाचं नव्हतं, मी तसंच ते फोटो तेन लावलेलं होतं. आणि आता परत काढून आणि ते डेकोरेशन तेन करून आणि परत फोटो लावलं आम्ही. हे बघा इकडं फोटो तेन पूजा करून घेतलेलं होतं. इकडं देवीला आंघोळ घालून झोपलेलं होतं, ते देवीची मूर्ती इकडं काढून घेतो. आणि इकडं गरम पाणी घेतलेलं आहे, परत त्या पाण्यात ते मूर्ती ठेवतो. आणि आता दुसरा आंघोळ आहे लिंबाचा, म्हणजे लिंबू घेतो, लिंबूनं देवीची मूर्ती सगळं घासून घेऊ. हे बघा इकडं 2 लिंबू घेतलेलं आहे आणि त्यात 2 भाग कट करून घेतो आणि देवीची मूर्ती सगळं त्यानं घासून घेतो. आणि आता तिसरा आंघोळ आहे शिकाकाईनं, ते शॅम्पू आणलेलं आहे, ते शॅम्पूनच धुवून काढतो. आणि ते झाल्यानंतर हो चौथा आंघोळ आहे अभिषेकचं. अभिषेक झाल्यानंतर शेवटला पाण्याचं असं 5 आंघोळ असते. आणि हे असं आम्ही देवीची पूजा करतो आहे दरवर्षी. आणि इकडं हे स्टँड आहे, स्टँडला इकडं साडी नेसवायचं आहे. इकडं साडी आणलेलं आहे पिवळा कलर. आणि पहिल्या दिवशी कुठला कलर असते तेच साडी म्हणजे रोज काय साडी बदलत नाही, एकच साडी नेसवलेलं असते. 9 दिवस आहे असं तेच साडी असते. आणि इकडं बघा ते चौथा आंघोळ घालायला लागलो आहे, कारण इकडं अभिषेक करून ठेवलं होतं.
तर देवीला आता अभिषेक घालायला लागलो आहे. आणि अशा प्रकारचे देवीची ओटी भरायचं असते शेवटला, असं सगळं पूजा करून. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडं पूर्ण अभिषेक सगळं घातलेलं आहे. इथं सगळं देवा आहे, सगळं किती मूर्ती आहे ते मूर्ती पण आहे, देवीची मूर्ती आहे आणि बाकीचे आहे विठ्ठल रुक्माई आहे आणि अन्नपूर्णा, गणपती, नंदी हे सगळं मूर्ती आहे छोटं छोटं, ते पण अभिषेकमध्ये आहेत. आणि परत हे अभिषेकमधलं काढून असं आणि 5 मिनटं ठेवायचं असतं. तोपर्यंत इकडे मी इकडे साडी नेसवतो पहिला. मग साडी नेसून नंतर देवीची मूर्ती पूर्ण घासून हळदी कुंकू लावायचं आहे. आता इकडं साडी नेसून झालेलं आहे. मी साडी नेसायचं ते काय व्हिडिओ केलेलं नाही, कारण लाईटचं लई प्रॉब्लेम होतं, सारखं लाईट ये जा करत होते, म्हणून थोडं जास्त जमेल तेवढं व्हिडिओ कॉल केलेला आहे मी. इकडं बघा साडी कसं नेसलेलं आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला. आणि अभिषेकमधलं काढून घेतलेलं आहे देवीची मूर्ती सगळं. आणि असं हाय असं डेकोरेशन केलेलं आहे बघा आपल्या साडीतलं, सगळ्यांना साडी घेतलेलं आहे, त्यावर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि सगळ्या मूर्ती आता घासून ठेवलेल्या आहे, हळदी कुंकू पण लावून घेतलेलं आहे. आणि ते सगळं व्हिडिओ करायला लाईट नव्हते म्हणून मी थोडं थोडंच केलेलं आहे. आता पूजा करून पूर्ण झालेलं आहे. इकडं बघा पूजा करून पूर्ण झालेलं आहे, घट पण बसवलेलं आहे. देवीची मूर्ती असं सजवून असं सजवलेलं आहे. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आता एक आज पहिल्या दिवशी पानाचं माळ असते, माळ पण केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि आता हे पूर्ण झालेलं आहे आणि आरती करून घेतो. आता वाजले 8 वाजलेलं आहे आणि घरातले सगळे यायला वेळ होते म्हणून मी तिकडं आरती करून घेतो. मग सकाळी सगळीच असते तेव्हा करून घ्यायला येते, म्हणून मी आता इकडे मी एकटीच आरती करून घेतलेलं आहे. कापूर लावलेला आहे आणि इकडं आरती करून घेतो मी. आणि आता 9 दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आरती असते. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.